जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडून सावरगाव घुले येथील जळीत झालेल्या कुटुंबियांना मदत. सावरगाव घुले येथील बेलसोंडा या वाडीमधील सौ मंगल सीताराम घुले यांच्या घराला लागलेल्या आगीतून त्यांचे संसारोपयोगी साहित्य जळाल्याने घुले कुटुंबाला काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी तातडीने मदतीचा हात दिला असून यशोधन कार्यालयाच्या वतीने किराणा व गृहोपयोगी साहित्य देण्यात आले. सावरगाव घुले शिवारातील बेलसोंडा येथे रात्री आगीतून झालेल्या नुकसानीतून आज माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वतीने या कुटुंबियांना मदत देण्यात आली. यावेळी आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात, जनसेवक विलास घुले, अर्जुनराव घुले, माजी सरपंच बाबाजी घुले, भाऊसाहेब घुले, उपसरपंच नामदेव घुले, सीताराम घुले, जनाबाई घुले, सविता घुले, संतोष बनशी ढगे, गोरख खरात, लहानू घुले, पाराजी घुले, सावळेराम घुले, तलाठी गबाले व ग्रामसेवक जाधव आदींसह विविध कार्यकर्ते उपस्थित होते. सोमवारी रात्री उशिरा बेलसोंडा वस्तीवरील सौ मंगल सीताराम घुले यांच्या घराला लागलेल्या आगीतून कौलारू घराचे व साहित्याचे मोठे नुकसान झाले. गरीब परिस्थिती असलेल्या घुले कुटुंबीय हे उघड्यावर पडले असून सकाळी या घटनेची माहिती मिळताच नागपूर येथे काँग्रेस पक्षाच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले वरिष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आपल्या यंत्रणेला तातडीने मदतीच्या सूचना दिल्या. यानुसार यशोधन कार्यालयातून आदिवासी सेवक प्राध्यापक बाबा खरात व जनसेवक घुले, इतर कार्यकर्ते किराणा साहित्य व गृहोपयोगी साहित्य घेऊन या भेट घेऊन त्यांना तातडीची मदत दिली. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक बाबा खरात म्हणाले की लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुका हा परिवार मानला. प्रत्येकाच्या सुखदुःखात आणि अडीअडचणीमध्ये ते उभे राहिले. अनपेक्षितपणे घुले कुटुंबियावर हे मोठे संकट कोसळले असून या संकटामध्ये तालुक्याचे कुटुंब प्रमुख म्हणून लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी तातडीची मदत दिली आहे. सातत्याने गोरगरिबांना मदत करणारा नेता म्हणून महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहत आहे. सत्ता असो वा नसो, लोकनेता कायम काम करत असतो आणि तो गोरगरिबांच्या हृदयात असतो. यापुढील काळातही विविध योजनांच्या माध्यमातून या कुटुंबियांना मदत केली जाईल, असे ते म्हणाले. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने माजी संचालक अर्जुनराव घुले म्हणाले की या लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी कायम पठार भागावर मोठे प्रेम केले असून या भागाच्या विकासासाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. त्याचबरोबर अनेक पात्र लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून दिला आहे. रात्री घडलेल्या दुर्घटनेतून या कुटुंबावर संकट आले असून यशोधनकडून मिळालेल्या मदतीने नक्कीच दिलासा मिळणार आहे. यावेळी घुले कुटुंबीय व सावरगाव घुले ग्रामस्थांनी लोकनेते बाळासाहेब थोरात यांचे आभार व्यक्त केले. सलीम शेख, प्रतिनिधी हुसैन पटेल.
संपर्क केला. ते संपर्क केल्यानंतर आम्ही त्यांनी बाबा खरात असतील, अजयजी फटांगरे असतील, यांच्याशी संपर्क करून यशोधन कार्यालयाला सर्व माहिती दिल्यानंतर माजी मंत्री, माजी आमदार बाळासाहेब थोरात हे नागपूरला असताना त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी बाबा खरात सरांना सांगितलं की आपल्याकडून काय होता येईल तेवढी मदत किराणाची तरी आता सध्या तुम्ही करा आणि तो किराणा वगैरे घेऊन तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्या मंगलताईला तुम्ही जी मदत दिली यशोधनमार्फत, मी प्रथमतः थोरात साहेब असतील, तुमचे सर्व बाबा खरं सर असतील, यशोदांचे सर्व जनसेवक कुरे साहेब, सर्वांचं मी माझ्या गावच्या वतीनं खऱ्या अर्थानं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.